आपल्या कवठे महांकाळमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल. यामध्ये लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा सर्वात स्वस्ता आणि मिळवा 15,000 रुपयाच्या पुढे हमखास गिफ्ट सुद्धा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथ मध्येच. या ठिकाणी आपल्याला वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि आहेरी साड्या अगदी होलसेल दरात. लग्न बस्त्यासाठी सर्वांचे आवडते ठिकाण, पारंपरिक ते मॉडर्न वस्त्र दालन, श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, kavathemahankal.
व्हिडिओ व्हायरल करण्याची धमकी देऊन तरुणीवर डॉक्टरकडून अत्याचार. व्हिडिओ व्हायरल करण्याची धमकी देऊन 31 वर्षीय तरुणीवर डॉक्टरकडून अत्याचार करण्यात आल्याची घटना उघडकीस आली असून या प्रकरणी पीडितेच्या तक्रारीनंतर विश्रामबाग पोलीस ठाण्यात डॉक्टर हर्ष राजेंद्र चोरारिया, वय 28, राहणार मुंबई, याच्या विरुद्ध अत्याचार आणि अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंध कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. संशयित डॉक्टर चोरारिया हा मूळचा मुंबई येथील राहणार असून गेल्या काही काळापासून तो सांगलीतील एका नामवंत हॉस्पिटलमध्ये डॉक्टर म्हणून कार्यरत आहे. ऑक्टोबर 2024 पासून त्याने वेळोवेळी पीडितेच्या मनात लज्जा उत्पन्न होईल असे वर्तन करून 29 डिसेंबर 2024 ते 11 जानेवारी 2025 पर्यंत वेळोवेळी sangli शहरातील कोल्हापूर रस्त्यावरील एका हॉटेलवर जाऊन पीडितेला व्हिडिओ व्हायरल करण्याची धमकी देऊन तिच्या इच्छेविरुद्ध वारंवार संबंध ठेवले आहेत. या प्रकरणी पीडितेने मंगळवारी सायंकाळी फिर्याद दाखल केलेली असून पोलिसांनी संशयित डॉक्टर चोरारिया याच्या विरुद्ध गुन्हा दाखल केलेला आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi news network.
आता शहरासारख्या आधुनिक उपचारांची सोय थेट आपल्या गावात. आशीर्वाद मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, kavathemahankal. आरोग्याचं योग्य ठिकाण. अनुभव संपन्न तज्ज्ञ डॉक्टरांच्या देखरेखीखाली उपचार. उपचार करत आहेत डॉक्टर आलमगीर अ मुजावर, MS Ayurveda शल्य, आयुर्वेद शल्यचिकित्सेत विशेष कौशल्य. मूळव्याध, भगंदर, गुदद्वार विकार, पोट विकारांवर 100% उपचारांची खात्री. उपलब्ध सेवा: अत्याधुनिक लेझर मशीनने वेदनारहित उपचार, दुर्बिणीद्वारे तपासणी, अचूक निदान, योग्य उपचार. शस्त्रक्रिया विभाग, आयुर्वेदिक व होमिओपॅथिक उपचार, मानसोपचार, कान नाक घसा विकार, पोटदुखी, जळजळ, अपचन यावर खास उपचार व सल्ला. आमचा पत्ता: दत्त मंदिर, जुना आगळगाव रोड, कोळेकर पेट्रोल पंप शेजारी, kavathemahankal. संपर्क 9860980698. शहरात जाण्याची गरज नाही, आता तज्ज्ञ उपचार तुमच्या दारी. आरोग्य सांभाळा, उपचार घ्या, तेही अनुभवी डॉक्टरांकडून.